मित्रांनो, मी आज आलो छत्रपती संभाजीनगरपासून हाकेच्या अंतरावर विज्ञानाचा स्वीकार करून मानवता आणि जगाला शांतीचा संदेश देणारे ठिकाण चौका येथील लोकुत्तरा बुद्धविहाराच्या सानिध्यात. इथे येताच भव्य दिव्य तेजस्वी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बघितल्यानंतर आपल्याला एक वेगळीच अनुभूती येते. निसर्गरम्य भव्य दिव्य परिसर, येथील आकर्षक वास्तू बघून जगाला अहिंसा, शांती, मानवता आणि सामाजिक एकतेचा संदेश मिळतो. शांतीपूर्ण वातावरणात समाज बांधव येथे आपल्या कुटुंबियांसह ध्यान साधना, धम्माची शिकवण आणि विविध उपक्रम राबविण्यासाठी येतात आणि आपल्या परिवारासह संपूर्ण दिवस आनंदात घालवतात. मनाला मोहून टाकणारे शांतीपूर्ण वातावरण, तेजस्वी तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर बुद्धवंदना घेऊन सामाजिक उपक्रमात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक येथे येतात. तेजस्वी बुद्धाच्या मूर्तीसमोर समाज बांधव वंदना घेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 22 प्रतिज्ञांचा स्वीकार करतात. सकल मानवजातीच्या कल्याणासाठी प्रज्ञाशील करुणेचे महत्त्व आपल्याला येथे आल्यानंतर कळते. जगाला मानवतेसह शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांच्या शिकवणीचा अनुभव घेण्यासाठी जरूर एकदा लोकुत्तरा बौद्ध विहाराला भेट देऊन आपला आनंद द्विगुणित करा. Buddha पौर्णिमा असो की विजयादशमी, वर्षभर येथे समाज हितोपयोगी उपक्रम राबविले जातात. शहरापासून जवळच असल्याने समाज बांधवांसह पर्यटक येथे नेहमीच उपस्थिती लावतात. लोकुत्तरा बुद्ध विहाराचे वैशिष्ट्य म्हणजे समाज बांधवांसह अधिकारी कर्मचारी येथे वैयक्तिक लक्ष देऊन आपापल्या परीने निसर्गाचे संवर्धन करण्याचे प्रयत्न करतात. देश विदेशातील पर्यटक मराठवाड्यात खास करून वेरूळ, अजिंठ्यासह Buddha संस्कृती व शिल्प बघण्यासाठी येतात. प्राचीन Buddha शिल्प व पेंटिंग बघितल्यानंतर भारतीय संस्कृतीची खरी ओळख निर्माण होते. विज्ञानाचा स्वीकार करून जगाला मानवतेसह शांतीचा संदेश देणाऱ्या लोकुत्तरा विहाराला भेट देऊन येथील वातावरणाचा अनुभव घ्या. शांतीपूर्ण वातावरण बघून आपली पावले निश्चितच नेहमी इकडे वळतील व जगाला मानवतेसह शांतीचा मार्ग दाखवणाऱ्या तथागत गौतम बुद्धांचे महत्त्व सुद्धा कळेल. त्यामुळेच लोकुत्तरा बुद्धविहार सर्वांचे आकर्षणाचे केंद्र बनले आहे. लोकुत्तरा विहारात भिक्खूंसह अनुयायी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवतात. शहरापासून जवळ असल्याने येथे राहण्यासाठी उत्तम हॉटेल सुद्धा उपलब्ध आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येने देश विदेशातील पर्यटक हा जागतिक अमूल्य ठेवा बघण्यासाठी येतात. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.